मालेगाव: शिवसेना युवासेना मालेगाव आयोजित श्री गणेश सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान नवरात्री दांडिया उत्सव दोन हजार पंचवीस. मंत्री दादाजी भुसे यांची मंडळाला भेट.
आगमन या ठिकाणी झालेलं आहे का? जोरदार टाळ्या साहेबांसाठी झालं पाहिजे आणि तुम्हा सर्वांसाठी देखील झालं पाहिजे. या ठिकाणी काही बक्षिसं आम्ही देत आहोत. त्या मंडळाला, त्या ग्रुपला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. काल जो सर्वात सुंदर डान्स करणारा जो ग्रुप होता त्यांचं बक्षीस या ठिकाणी आम्ही देत आहोत. मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. स्वामिनी दांडिया ग्रुप, स्वामिनी दांडिया ग्रुपसाठी एका जोरदार टाळ्या झालं पाहिजे. सुंदर असं नृत्य आणि सुंदर अशी वेशभूषा करून या सर्व माता भगिनी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी पारितोषिक देण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या या सर्व माता भगिनींसाठी झालं पाहिजे. मी जोरदार सांगतो आहे, तिकडनं फक्त दोन चार ऐकू येत आहेत, त्याच्यामुळे एकदा जोरदार झाला पाहिजे. दोन हजार पंचवीसच्या वतीनं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करत आहोत आणि आयोजक संयोजक सन्माननीय महेश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनातून सुरू असलेला हा दहा दिवसीय दांडिया आणि त्याचा हा शेवटचा दिवस या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. तितकाच जोश आणि तितकीच धमाल या ठिकाणी येते आहे आणि अजून बराच वेळ आपण या ठिकाणी सोबत असणार आहोत. या ठिकाणी दुसऱ्या स्पर्धकाला या ठिकाणी बोलवत आहोत, भाग्यश्री भाग्यश्री परदेशी. त्याचबरोबर माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीत हा सुंदर असा जयकार या ठिकाणी आपण लावूयात. दोन्ही हात वरती करत बोल अंबे की, बोल अंबे की. सुंदर अशी वेशभूषा या ताईंनी या ठिकाणी साकारलेली आहे. अगदी जगदंबेचं स्वरूप या ठिकाणी सर्व माता भगिनींचं आणि दांडिया प्रेमींचं, परिसरातील सर्व नागरिकांचं श्री गणेश सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं, त्याचबरोबर सन्माननीय शिक्षण मंत्री साहेब दादाजी भुसे व त्याचबरोबर आविष्कारजी भुसे यांच्या वतीनं देखील आलेल्या सर्व माता भगिनींचं, आमच्या लाडक्या बहिणींचं जोरदार स्वागत या ठिकाणी आहे. एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सर्वांसाठी झालं पाहिजे, जोरदार टाळ्या.